मिरजेत शिवसेना वर्धापन दिनाला जिलेबी वाटप करून आनंद साजरा. मिरज विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याचा दावा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला उमेदवारीची मागणी चंद्रकांत मैंगुरे यांनी केली आहे. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त आज मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून जिलेबी वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांना जिलेबी वाटप करण्यात आली. शिवसेनेच्या विजयाच्या घोषणा देऊन शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केला. यावेळी कुबेरसिंह राजपूत, महादेव हुलवान यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेना पक्षाचा असल्याचा दावा यावेळी चंद्रकांत मैंगुरे यांनी करत मिरजेचा आमदार हा शिवसेनेचा होणार असा विश्वास चंद्रकांत मैंगुरे यांनी व्यक्त केला आहे.
आज शिवसेनेचा वर्धापन दिन म्हणजे 19 जून म्हणजे शिवसेनेचा वर्धापन दिन. आज मिरज शहरामध्ये सर्व मिरजकर नागरिकांना शिवसेनेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज वर्धापन दिन म्हणजे सर्वसामान्य जनतेचा आज एक उत्साहाचं वातावरण आहे. मिरज शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने आम्ही आज मिरज मार्केटमध्ये जिलेबी वाटून आज शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. तसेच आज मिरज विधानसभेच्या वतीनं मला सांगायचं झालं तर एक असं सांगायचं आहे, ही मिरज मूळची जागा ही शिवसेनेची आहे आणि कोण उगाच मी इकडे लढवलो, आम्हाला एवढी जागा पाहिजे तेवढी जागा पाहिजे म्हणण्यापेक्षा मूळची जागा शिवसेनेची असल्यामुळं आमची मागणी आहे इथं शिवसेनेचाच उमेदवार थांबणार आहे आणि शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आज 19 जून शिवसेनेचा वर्धापन दिनानिमित्त मिरज विधानसभेच्या सर्व माता बंधू यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. आज वर्धापन निमित्त इथं मिरजमध्ये श्रीकांत चौकामध्ये आज जिलेबीचं वाटप सर्व कार्यकर्त्यांनी, मिरजेतल्या सर्व शिवसैनिकांनी मिळून केलेलं आहे. तर त्यांना सर्वांना शिवसेनेच्या वतीनं परत एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Miraj.